हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय. तुला नाही येत करता? तुला नाही येत मारतन करता काहीच? काय येतं तुला? काय येतं तुला? किशी दे, चल किशी दे, नीट दे, नीट दे. असं करतात ना, मग का नाही केलं अगोदर तू? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं करतात. हां, जय बाप्पा कसे करतात? आणि जय बाप्पा कसं करतात? जय बाप्पा कसं करतात दिदू? जय बाप्पा, व्हेरी गुड, जय बाप्पा. ए सर्वज्ञ, आई खावा कशी बनवती? ए गुडिया, गुडिया, काय ग बाबू, आई खावा कशी बनवती सांगा अगोदर. कशी बनवती आई? कशी कशी बनवती सांग, हाताने सांग ना. हा, पण कसा बनवती सांग ना तू. हा, छान छान, पण हाताने सांग ना तू, हाताने कसं सांगते, कसं सांगते दिदू तू? दिदू सांग. दादू कसं, बाबू कसं? छान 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 छान. अय्य, हां, तिकडून आणते ना. आणि कशी बनवते? छान छान ना, छान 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 छान, हो छान छान. ओ राजा सर्वज्ञ, बाबा ओरडतात का तुला? छान छान हो ना, छान छान खावा. बाबा कसे ओरडतात तुला? अगं बाबा कसे ओरडतात? ओरडतात का तुला असं? नौटंकी. काय बॉल ठेव खाली मग, चल बॉल खाली ठेव, बॉल ठेव ना खाली. मारतण काय घ्यायला सांगते तू त्याला? नकोय त्याला दीदी, नकोय डॉल त्याला.
घे तुझी तू, राहू दे त्याला, तो नको बोलतोय ना. हं, चला बॉल खाली ठेवून दे पटकन, चल बाय बाय नको करू तिला, ती पण येणार आहे. बॉल खाली ठेवून दे दादू.